नमस्कार सर्वांना, सप्रेम जय महाराष्ट्र. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शेतकरी पुत्र एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महायुती सरकार शेतकऱ्यांसाठी एक चांगल्या प्रकारचं भरीव काम या महाराष्ट्रामध्ये करत आहे. शेतकऱ्याला एक दिशा देण्याचं काम आणि संकट काळामध्ये त्याच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्राचे सर्व महायुतीचे घटक पक्ष असतील त्या ठिकाणी करत आहेत. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की विविध योजनांच्या अंतर्गत ज्या ठिकाणी पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना अंतर्गत असेल त्या ठिकाणी पस्तीस टक्के सबसिडी देऊन त्या ठिकाणी रोजगार देण्याचं काम या ठिकाणी केंद्र आणि महाराष्ट्र शासन असं दोन्ही महायुती सरकार मिळून त्या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आवश्यक असणारे विविध यंत्रसामग्री असेल त्याच्यावरही पन्नास टक्के ते शंभर टक्क्यापर्यंत सबसिडी देण्याचं काम या महायुती सरकारने दिलेलं आहे. त्याच्यामधलाच एक भाग म्हणून मागेल त्याला सोलर त्या ठिकाणी देण्याची घोषणा या ठिकाणी महायुती सरकारने केलेली आहे. त्याचबरोबर साडेसात एच पी पंप असेल त्याचं वी साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफ केलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी महासन्मान निधी योजना असेल, पंतप्रधान सन्मान निधी योजना असेल, याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना दोन हजार रुपये त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी मिळत सुद्धा आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना आता मुख्यमंत्र्यांनी विधानसभेचे हे झाल्यानंतर त्या ठिकाणी कर्जमाफीची सुद्धा एक घोषणा केलेली आहे आणि सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं एक आश्वासित वचन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला जो हमीभाव आहे हा हमीभावावर वीस टक्के अनुदानही देण्याचं वचन त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. आणि सर्वात मोठं म्हणजे अवकाळी जेव्हा या ठिकाणी आता पावसाचं संकट येऊन गेलेलं आहे, याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री असेल, महायुती सरकार असेल, हे शेतकऱ्यांच्या पाठीमागे प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी खंबीरपणे उभा आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून एक रुपयात पीक विमा ही योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केली आणि त्याचा एक चांगला त्या ठिकाणी प्रभाव दिसून येतो आहे. संकटकाळी शेतकऱ्याला आधार देणारा एक शेतकरी पुत्र या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी महायुती सरकारच्या माध्यमातून या भविष्यातही या चांगल्या योजना या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी मिळणार आहेत. म्हणून माझं आव्हान आहे की या महायुती सरकारला आपण निवडून या ठिकाणी आपल्या मतांच्या याच्यातून आपण द्यायचं आहे. त्यासाठी आपल्या मतदारसंघाचे आमदार माननीय महेंद्र शेटजी थोरवे साहेब यांचंही या ठिकाणी खूप मोठं योगदान या ठिकाणी राहिलेलं आहे. आज जर आपण पाहिलं तर पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेअंतर्गत खूप सारे उद्योग या ठिकाणी झालेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी कार्यसम्राट आमदार माननीय महेंद्र शेटजी थोरवे यांना धनुष्यबाणाला या ठिकाणी मत देऊन पुन्हा एकदा या विधानसभेत पाठवायचं आहे, अशी मी सर्व जनतेला एक नम्रतापूर्वक आवाहन करतो.